नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक डिश जी वाटाणा आणि बटाट्याची आहे, त्यालाच आपण म्हणतो आलू मटर. तर याच्यामध्ये जाणार आहेत इन्ग्रेडियंट्स आपल्याकडे समोर दिसत आहेत, कांदा, त्याच्यानंतर आहे कढीपत्ता, कोथिंबीर, आलं, त्याच्यानंतर आपल्याला दिसत आहे टमाटर, लसूण आणि लाल मिर्च. या सगळ्यांना आपण कापून घेतलेले आहे आणि हे आपल्याला दिसत आहे. आपण ह्याचं आपण मिक्सचरमध्ये आपण ॲड करणार आहोत. जसं मी तुम्हाला सांगितलं ते जसे भाज्या होत्या म्हणजे कांदा, टमाटर, आलं, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण, मिरची, ते आपण मिक्सरमध्ये त्याचा एक मसाला बनवून घेणार आहोत. आणि हे आपले ड्राय मसाले आहेत, ज्याच्यामध्ये आहेत धनिया पावडर, मालवणी मसाला, then हळद, लाल मिरची, रेड चिली पावडर आणि सॉल्ट आहे. आणि हे आपण घेतलेले आहेत अर्धा किलो वाटाणे आणि बटाटे कापून घेतलेले आहेत. वाटाणे आणि बटाटे आपण स्वच्छपणे धुवून घेतलेले आहेत. वाटाणे तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता, जेवढे लोक असतील तेवढे घरात त्याप्रमाणे तुम्ही प्रमाण घेऊ शकता. हे आपण चॉप करून घेतलेले आहे आणि वाटाणे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर चला पुढची कृती करूया आपण. जसं मी तुम्हाला सांगितलेलं, आपली जे पेस्ट तयार झालेली आहे आपण मिक्सरवरून काढून घेतलेली आहे फ्रेश. ह्याच्यामध्ये आहे काही आहे टमाटर, कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, अजून काय होतं, आलं, लसूण आपण जे घेतलेलं तेच आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि त्याची एक बारीक बेस तयार करून घेतला आहे, ज्याच्यामुळे करी आपली आलू मटरची थोडी घट्ट होणार आणि टेस्टी होणार.
आलं लसूण.
त्याच्यामध्ये आपण घेतलेले आहेत दोन चमचे तेल आणि जस्ट ॲड करणार आहोत जिरे
बंद कर.
आणि आपण टाकणार आहोत कढीपत्ता. जसं मी तुम्हाला म्हटलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे जिरे आणि कढीपत्ता, तो तळून घेतलेला आहे. आणि आता याच्यात डायरेक्ट मसाला टाकणार आहोत आपण. मसाला डायरेक्ट आपण शिजवून घेणार आहोत, सॉरी फ्राय करून घेणार आहोत.
फ्राय करून घ्या.
आपण बघू शकता बॉईल होत आहे. तर हा किती मिनिटं ठेवायचा आहे तरी?
पाच
पाच मिनिटासाठी हा आपल्याला मसाला असाच ठेवायचा आहे.
आणि त्यात मीठ होतं.
त्याच्यानंतर आपण मीठ ॲड केलेलं आहे,
लाल मिरची पावडर.
लाल मिरची पावडर, हळद ॲड करणार आहे, त्यानंतर धने पावडर आणि सर्वात शेवटी मालवणी मसाला. आता हे प्रॉपरली आपण मिक्स करून घेणार आहोत. आता लिटरली आपण आता आपण जसं आपल्याला जसं मी तुम्हाला सांगितलेलं व्हिडिओमध्ये की आपण मसाला पाच मिनिटासाठी उकळत ठेवायचा आहे, फ्राय करून ठेवायचा आहे. तर पाच मिनिटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे मसाल्याला. तर आता आपण याच्यामध्ये बटाटे टाकणार आहोत. आई
बटाटे आणि वाटाणे.
बटाटे आणि वाटाणे, हा आता दोन मिनटं आपण हे असंच ठेवायचं आहे, उकळू द्यायचं आहे. वाटाणे आणि बटाटे आपण बघू शकता. नुसतं मसाल्यामध्ये आपण हे दोन मिनटं उकळून घेतलेलं आहे, सॉरी शिजून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण एक कप पाणी टाकायचं आहे. आता आपण बघू शकता आपल्या करीला बॉईल आलेला आहे. रस्सा एकदम प्रॉपरली सगळ्या गोष्टी शिजलेल्या आहेत. आपण बघू शकता बटाटे आणि वाटाणे हे प्रॉपरली शिजलेले आहेत आणि करी एकदम घट्ट झालेली आहे. तर हिला आपण करीला एका सर्व करून घेऊया आणि तुम्हाला दाखवतो फायनल लुक कसा दिसतो. आपली आलू मटरची डिश कम्प्लिटली तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपर एक कट आलेला आहे. ग्रेव्ही एकदम थिक वाटते. तर ही डिश तुम्ही चपाती, भाकर, राईस या गोष्टींबरोबर खाऊ शकता. लंच डिनरसाठी परफेक्ट डिश आहे. आणि येस, तुम्ही पण ही डिश ट्राय करा आणि आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि आमच्या चॅनलला Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.